क्रीडा रसिक हो, नमस्कार. kridavishwa कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कार्यक्रमात सुरुवातीला आचरेकर सरांचा वसा या विषयावर द्रोणाचार्य पुरस्कार विजेते cricket प्रशिक्षक dinesh laad यांच्याशी साधलेला संवाद आणि त्यानंतर शिवछत्रपती पुरस्कार विजेते rajesh padave, क्रीडा शिक्षक मनोज पाटील यांच्याशी महर्षी दयानंद क्रीडा महोत्सवाबाबत साधलेला संवाद आपण ऐकणार आहोत. संवादक आहेत prashant keni. ऐकूया तर.
नमस्कार श्रोते हो, मी prashant keni kridavishwa या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सचिन तेंडुलकर, बलविंदर संधू, प्रवीण आमरे, विनोद कांबळी, लालचंद राजपूत, चंद्रकांत पंडित, dinesh laad, अमोल मुजुमदार, सुलक्षण कुलकर्णी, पारस म्हांबरे, समीर दिघे यांच्यासारखे दिग्गज क्रिकेटपटू घडवणाऱ्या रमाकांत आचरेकर यांचं स्मारक शिवाजी पार्क येथे उभारण्यात आलं. त्याचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला त्यांचे अनेक नामांकित शिष्य उपस्थित होते. आचरेकर सरांच्या गुरुकुलातून जसे एकापेक्षा एक क्रिकेटपटू घडले तसेच प्रशिक्षकही घडले. एकोणीसशे नव्वदमध्ये आचरेकर यांना केंद्र शासनानं द्रोणाचार्य पुरस्कार देऊन गौरवलं होतं. त्यानंतर तब्बल बत्तीस वर्षांनी हा द्रोणाचार्य पुरस्कार महाराष्ट्राच्या एका cricket प्रशिक्षकाला मिळाला, तोही त्यांच्या शिष्याला. रोहित शर्मा, शार्दूल ठाकूर, सिद्धेश लाड यांच्यासारखे अनेक क्रिकेटपटू घडवणारे हे आधुनिक द्रोणाचार्य म्हणजे dinesh laad. लाड सरांशी आज आपण आचरेकर सरांचा वसा याबाबत बातचीत करणार आहोत. मी लाड सर तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओत स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
आचरेकर सरांचं स्मारक पाहिल्यावर dinesh laad सर तुमच्या मनात सर्वप्रथम काय भावना निर्माण झाल्या?
भावना निर्माण अशा झाल्या की आमच्यासारख्या असंख्य क्रीडापटूंना, ज्यांच्याकडे पैसे नव्हते अशा क्रीडापटूंना त्यांनी प्रशिक्षण दिलं आणि आमच्यासारखे क्रिकेटपटू घडवले. तर त्यांचं ते स्मारक उभारताना मला खूप वेगळा आनंद झाला. म्हणजे वेगळं वाटलं की आज माझ्या गुरूंच्याबद्दल सगळीकडे आज चर्चा निर्माण झाली आहे की गुरूंबद्दल चांगलं बोललं झालं, गुरूंनी काय काय केलं आहे त्याबद्दल आज चर्चा होते, त्याच्याबद्दल मला खूप आनंद झाला.
प्रत्येक यशस्वी शिष्यामागे जसा यशस्वी गुरु असतो, बऱ्याच क्रिकेटपटूंनी आपल्या कथा सांगितल्या, आचरेकर सरांकडे कसे गेलो, आमच्याकडे काय नव्हतं आणि तरीसुद्धा आम्हाला घडवलं. तुम्ही आचरेकर सरांकडे लाड सर कसे गेलात?
खरं तर मी टेनिस बॉल cricket खेळायचो आणि दहावीपर्यंत मी टेनिस बॉलच cricket खेळत होतो. परंतु मी माहीमला राहायचो, तर आमच्या इथल्या सिनियर एक मित्र होता, त्यांनी मला सांगितलं चल तुला मी सरांकडे घेऊन जातो.
हं.
तर त्यांचा मित्र नरेश छुरी जे चांगले क्रिकेटर होते, अनायसे आता आपल्यात नाही आहेत ते, त्यांच्या काकांचे मित्र होते आणि ते मला घेऊन गेले सरांकडे. माझ्याकडे तर काहीच नव्हतं क्रिकेटचं काही. तर सरांनी सांगितलं काय करतोस तू? म्हटलं मी बॅटिंग आणि बॉलिंग करतो. म्हटलं ठीक आहे, बॉलिंग टाकून दाखव.
हं.
मी बॉलिंग टाकली. त्याच्यानंतर मला म्हटलं बॅटिंग कशी करतो, तर मी काही दोन तीन स्ट्रोक्स असे उभं राहून खेळून दाखवले तिकडे. तर मला म्हणाले ये उद्यापासून ये तू. तर मी खुश झालो ॲक्च्युली सरांकडे cricket शिक्षण घ्यायला मिळतं, मी खूप खुश होतो. दुसऱ्या दिवशी मी गेलो, पण मी असाच निघून गेलो तिकडे, काहीच नव्हतं माझ्याकडे. मला तू असंच आलास? म्हटलं सर माझ्याकडे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. कपडे म्हटलं कपडे पण नाही आहेत. तर सरांनी मला म्हटलं ये तू. तिसऱ्या दिवशी मी गेलो, तिसऱ्या दिवशी मला त्यांनी कपडे दिले, म्हटलं थोडे अल्टर करे आणि शूजसाठी चारशे रुपये दिले आणि माझं cricket प्रशिक्षण चालू झालं.
तुमचं cricket प्रशिक्षण सुरू झालं. आपण स्मारकाचा तो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये सचिन तेंडुलकर सुद्धा एक खंत प्रकट केली होती त्यांनी की सचिन म्हणाला होता की आचरेकर सर मला कधीही वेल्डन म्हणाले नाहीत, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये हॅरिस ढाल स्पर्धेत विवेकानंद शाळेनं जेव्हा शारदाश्रमला हरवलं होतं, या सामन्यानंतर आचरेकर सरांनी तुम्हाला शाबासकी दिली होती आणि वेल्डन म्हटलं होतं. काय वाटलं त्यावेळेला?
खरोखर, कारण मला वाटते त्याच्यानंतर मी खरा कोच झालो असं मला वाटते. कारण ज्यावेळेस शारदा संघ बलाढ्य संघाला आमच्या शाळेने, कारण आमची शाळा चालू होऊन फक्त तीनच वर्ष झाली होती, ज्या शाळेला मी स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलच्या शाळेला cricket कोचिंग करतो आहे, आणि तिसऱ्या वर्षी आम्ही शारदाश्रम शाळेला हरवलं एवढ्या बलाढ्य संघाला, आणि माझ्या बाजूला माझे गुरु, माझे कोच रमाकांत आचरेकर बसले होते आणि त्यांनी मग माझ्या पाठीवर थाप मारून झाले, वेल डन राजू. मला राजू म्हणून ओळखायचे cricket क्षेत्रामध्ये. आणि मला वाटते तो क्षण त्याच्यानंतर मी मागे येऊन म्हणून पाहिलेलंच नाही असं मला वाटते. त्याच्यामुळे ते वेल डन माझ्यासाठी खूप मोठं झालं.
अशी शाबासकी देणारा आचरेकर सरांसारखा व्यक्ती खूप मोठा आहे. त्यांची महती आपण नेहमी ऐकत असतो. dinesh laad फाउंडेशनच्या माध्यमातून निवासी cricket अकादमी या तुमच्या योजनेसंदर्भात लाड सर आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
मी गेली तीस वर्ष ज्या शाळेला कोचिंग करतो आहे, स्वामी विवेकानंद शाळेला, तर माझं स्वतःचं एक अकॅडमी काढण्याची वाटत होतं मला काढावं. बऱ्याच जणांनी मला मदत केली त्यावेळेस आणि मी दिनेश लाड फाउंडेशन म्हणून एक चॅरिटी कमिशनला रजिस्टर केलं. आणि आता मी बऱ्याच खेडेगावातली मुलं दत्तक घेतलेली आहेत, म्हणजे शिर्डी म्हणा, सोलापूर म्हणा, सावंतवाडी म्हणा, बीड जिल्हा म्हणा, उस्मानाबाद म्हणा, इथली काही मुलं म्हणजे सहा आणि सात वर्षाची मुलं आहेत, त्यांना मी अडॉप्ट केलेले आहेत. तर माझी एक खूप इच्छा आहे की त्यांना, म्हणजे गरीब मुलं आहेत पण त्यांना चांगलं cricket आहे, तर त्यांना प्रशिक्षण देऊन ती मुलं पुढे जाऊन चांगलं cricket खेळू शकतात. कारण मी नेहमीच असं म्हणत आलेलो की क्रिकेटर हा घडवला जात नाही, क्रिकेटर हा घडला जातो. पण एक चांगला गुरु मिळणं त्याला आवश्यक आहे आणि तसं मी ते काम करतो आहे. जे माझ्या गुरुने जे काम केलं तेच मी काम करतो आहे आणि त्या माध्यमातून मी पुढे मोठं क्रिकेटर घडवण्याचे प्रयत्न करतो. आणि त्यातून एक अजून माझं म्हणजे शासनाकडनं मी एक अपेक्षा करतो आहे की मला एखादं ग्राउंड जर आता मला ग्राउंड एका दोन वर्षासाठी दिले गेलेलं आहे, पण तेच जर ग्राउंड जर मला कायमस्वरूपी जर मिळालं शासनाने, तर शासनाची मदत घेऊन मी अजून काही क्रिकेटर्स घडवण्यासाठी मदत करू शकतो. कारण शासनाची मला त्याकरता मदत हवी आहे.
बरोबर.
जे मला ग्राउंड दिले गेलेलं आहे, गोपीनाथ मुंडे क्रीडा संकुल आहे दहिसरला, ते ग्राउंड जर कायमस्वरूपी जर मला मिळालं तर मी खरोखर शासनाचा फार ऋणी राहीन आणि मी खरोखर महाराष्ट्रातून बरेच क्रिकेटर्स मी देशासाठी देऊ शकतो असं मला वाटतं.
आचरेकर सरांच्या स्मारकाच्या कार्यक्रमाला बलविंदर संधू एक खूप छान वाक्य म्हणालेला की आमच्यासारख्या असंख्य क्रिकेटपटूंकडे त्यावेळेला पैसे नव्हते आणि त्याही परिस्थितीत सरांनी आम्हाला cricket शिकवलं. आज आमच्याकडे पैसे आहेत पण आमच्याकडे सर नाही आहेत. बरोबर आहे. आणि ही एक परतफेडीची भावना असते, पण ती खऱ्या अर्थानं करणारा व्यक्ती हा दिनेश लाडसारखा एखादा असतो की ज्याने स्थानिक लेवलला जाऊन मोफतपणे त्यांना cricket प्रशिक्षण देण्यासाठी सुद्धा ते महत्त्वाचा प्रयत्न करतात आणि गावाकुसाकडे जाऊन खेळ खेळाडू हेरत असतात. नुकताच महाराष्ट्र शासनाचा राज्य क्रीडा पुरस्कार सुद्धा तुम्हाला जाहीर झाला. या पुरस्काराविषयी तुमची काय भावना आहे?
खूप आनंद झाला. खरं तर आनंद अशाकरता झाला की माझ्या घरच्यांनी माझा सत्कार केला असं मला वाटतं. कारण शेवटी घरचा जेव्हा आपल्याबद्दल चांगलं बोलतात त्याच्यासारखा आनंद काहीच नाही आहे. मला सेंट्रल गव्हर्नमेंटनी अवॉर्ड दिलाच, खूपच चांगलं झालं, पण त्या व्यतिरिक्त मला जर महाराष्ट्र शासनाचा अवॉर्ड मिळाला त्याचा मला खूप खूप आनंद झाला असं मला वाटतं.
आचरेकर सरांच्या स्मारकाच्या उद्घाटनीय कार्यक्रमाला लाड सर तुम्ही आला होतात आणि त्याच कार्यक्रमाला आणखी पण असंख्य आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरचे क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक हे सुद्धा आले होते. तुम्ही जेव्हा सगळे हे आचरेकर सरांचे शिष्य एकत्रित एकमेकांना भेटलात तेव्हा काय गप्पा झाल्या, कशा रीतीनं हा कार्यक्रम म्हणजे हा भावना तुमच्या कशा रीतीच्या होत्या?
ॲक्च्युली गप्पा अशा झाल्या की आम्हाला खूप आठवण आल्या आचरण सरांची, कारण सरांमुळे जे आम्ही सगळे जेवढे क्रिकेट आम्ही घडले ते निव्वळ सरांमुळे घडलो. त्याच्यामुळे सुरुवातीच्या आठवणी, आपण मॅचेस कशा खेळायचो, आपण ग्राउंडवर रोलिंग कशी करायचो, पाणी नेट्स कसे लावायचो, या गोष्टी म्हणजे आनंद आम्ही घेत होतो सुरुवाती. आणि बरेच जुने क्रिकेटर्स भेटलेच, म्हणजे म्हणजे बल्लू ज्यावेळेस ऑफस्पिन टाका, मी आम्ही बल्लूच बोलतो त्याला, मी तर ऑफस्पिन टाकायचं, सरांनी त्याला मीडियम पेस बॉलिंग टाकायला सुरुवात केली, त्याला ऑफस्पिन टाकायला खूप आवडायची. तो एक किस्सा. परत राजा तातराव म्हणून एक क्रिकेटर होता चांगला, मला आठवतं की त्यांनी एकशे शहात्तर धावा केल्या आणि तो बॅटिंग आऊट होऊन आला. तर आऊट होऊन आल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि आचार्य त्याच्या कानाखाली मारली होती. तर त्यांनी मला म्हटलं, अरे राजू मी एकशे शहात्तर केले रे. म्हटलं आऊट कसं झालं ते बघ ना. त्या आठवणी आम्हाला त्या आठ आठवल्या आणि खूप आनंद होत होता त्यावेळेस.
dinesh laad सर, आज तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि kridavishwa या माध्यमातून आचरेकर सरांचा वसा या विषयावर आमच्याशी खूप छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण चर्चा करीत होतो लाड सरांशी. यानंतर आपण महर्षी दयानंद महाविद्यालयाच्या क्रीडा महोत्सवाबाबत बातचीत करणार आहोत. शिवछत्रपती पुरस्कार विजेते प्रशिक्षक राजेश पाडावे आणि महाविद्यालयाचे क्रीडा संचालक मनोज पाटील यांच्याशी आता आपण kridavishwa कार्यक्रमात बोलणार आहोत. पाडावे सर, मनोज पाटील सर, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओत स्वागत. नमस्कार.
नमस्ते सर.
सर्वप्रथम मनोज पाटील सर, तुम्ही सांगा की महर्षी दयानंद महाविद्यालयाच्या क्रीडा महोत्सवाची वैशिष्ट्य कोणती?
सर, वैशिष्ट्यामध्ये अनेक गोष्टी सांगता येतील. सर्वप्रथम या स्पर्धेला सहा चषक आम्ही आयोजित करतो आणि चषक आणि इतर रिप्लिका, बेस्ट प्लेअर हे भरपूर या ठिकाणी बक्षिसं दिली जातात. कॅश प्राईज दिलं जातं. हे एकमेव असं महाविद्यालय आहे मुंबईमध्ये, महाराष्ट्रात पण म्हणेल मी, की आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा मुलं मुली राज्यस्तरीय आयोजित करणारं आमचं एकमेव महाविद्यालय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेसाठी लोक डोळे पण उघडे करून वाट बघत असतात आणि प्रसिद्धी माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो आणि मुलं खेळताना देखील प्रसिद्धी होते, म्हणून जास्त टीम आमच्याकडे येतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि स्टँडर्ड, आमच्या स्पर्धेचं स्टँडर्ड राष्ट्रीय स्पर्धेच्या बरोबरीने किंवा त्याच्यापेक्षा प्रो कबड्डीच्या बरोबरीने आम्ही करत असतो. त्याच्यामुळे देखील ओढा जास्त आहे संघांचा. कोणाकडे जावं लागत नाही. आम्ही जाहिरात दिली की संघ येतात, सहभागी होतात. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विशेष म्हणजे ह्या स्पर्धेत जे खेळून जातात, माझा अनुभव आहे, माझी तीस वर्षाची सर्व्हिस झाली, लोकांना जॉब मिळतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आमचं कॉलेज हे कबड्डीची पंढरी मानलं जातं, त्याचा मला खूप अभिमान आहे.
बरोबर. क्रीडा महोत्सवात अनेक संघ सहभागी होतात, तर या क्रीडा महोत्सवाचं एकंदर किती क्रीडा प्रकार असतात आणि कोणते संघ यंदा विजेते ठरले? यंदाच्या महोत्सवाविषयी फक्त आम्हाला थोडक्यात सांगा.
ओके सर, ह्या वर्षी एक्कावन्नसावी स्पर्धा आम्ही आयोजित केली.
हं.
गेल्या वर्षी आम्ही गोल्डन सुवर्ण गोल्डन जुबली इयर साजरं केलं. तर ह्या वर्षी खो खोमध्ये दोन श चषक आहेत, त्यामध्ये जवळजवळ सतरा अठरा संघ सहभागी झालेले, मुलं मुली. आणि चार चषक जे आहेत ते आमचे कबड्डीसाठी आहेत. त्यामध्ये विशेष म्हणजे आम्ही कनिष्ठ महाविद्यालय मुलांसाठी वेगळी संधी देतो, वरिष्ठ महाविद्यालयासाठी वेगळी संधी म्हणजे वेगळा चषक आहे आणि कंबाईन देखील आहे, जेणेकरून सर्व महाविद्यालयातील जे जे कबड्डी खेळतात, ज्यांना शालेय लेवलवर खेळता येत नाही, सहभागी होत नाही, महाविद्यालयीन विद्यापीठाच्या स्पर्धेमध्ये सहभागी होत नाही, अशा सर्व खेळाडूंना इथे खेळण्याची संधी मिळते. म्हणून आम्ही हे जे गट केले, senior college, junior college, senior junior college combine, तर हा सगळ्या प्रकारचा चार पाच दिवसाचा आमचा हा स्पर्धेचा आयोजनाचा कालावधी असतो. आणि यामध्ये ह्या वर्षी खो खोमध्ये मुलींमध्ये एस एस टी महाविद्यालय विजयी झालं आहे, मुलांमध्ये आर जे महाविद्यालय विजयी झालं आणि कबड्डीमध्ये मुलींमध्ये आमचेच दोन्ही संघ होते, विजयी आणि उपविजयी झाले आणि ज्युनियर मुलांमध्ये महर्षी दयानंद महाविद्यालय विजयी झालं आणि सिनियरमध्ये डॉक्टर आंबेडकर कॉलेज विजयी झालं.
हं.
आणि जी मिक्स ट्रॉफी असते, गोल्डन ट्रॉफी, त्यामध्ये पहिल्यांदा एलिफिस्टन कॉलेज हे विजयी झाले.
हं.
अटीतटीची लढत झाली खूप.
ओके, म्हणजे सर्वसाधारण विजेतेपद हे एल्फिन्स्टन महाविद्यालयाने मिळवलं. rajesh padave सर, महर्षी दयानंद महाविद्यालयाचा क्रीडा क्षेत्रात एक चांगला रुबाब आहे. या महाविद्यालयानं कोणते कोणते क्रीडापटू घडवले आहेत आणि किती क्रीडापटू घडवले आहेत?
ते असं सांगणे म्हणजे हातावरती बोलणे म्हणजे त्या खेळाडूंचं कमीपणा होईल मला असं मला वाटते. कमीत कमी तीनशे नॅशनल प्लेअर झाले जे राष्ट्रीय स्पर्धेत खेळले, जे मी बनवलेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून कोचिंग करतो आहे. तीनशेवरती नॅशनल प्लेअर झालेत. इंटरनॅशनल प्लेअर आम्ही सतरा केलेत मी, म्हणजे मी आल्यापासून, त्याच्या आधी झालेले ते करा.
हं.
चौऱ्याण्णवपासून मी सतरा इंटरनॅशनल प्लेअर बनवलेत. वर्ल्ड कप खेळलेले खेळाडू आहेत ते पाच आहेत ज्यांनी भारताला वर्ल्ड कप मारून दिलेला आहे.
हं.
छत्रपती अवॉर्ड्स आमच्या कॉलेजला तेहतीस आहेत, चार अर्जुन अवॉर्डी आहेत. त्या तेहतीसमधले मी जे तयार केलेले आहेत म्हणजे एक चौऱ्याण्णवच्या नंतर ते सुद्धा नऊ छत्रपती अवॉर्ड आहेत. त्याच्या आधी भार्गव कदम सर होते, त्यांनी बाकीचे तयार केलेले आहेत.
तर अशा प्रकारे अनेक क्रीडापटू घडवलेले आहेत महर्षी दयानंद महाविद्यालयानं. हे सगळे जे काही जुने क्रीडापटू विद्यार्थी असतात ते पुढे सुद्धा महाविद्यालयाच्या उपक्रमात आपलं योगदान देत असतात. तर त्या उपक्रमांविषयी पाडावे सर काय सांगाल?
नक्कीच ते मदत करतात. आता महर्षी दयानंद कॉलेजचं जे ग्राउंड आहे, मैदान, त्या मैदानातला लागणारे सर्व साहित्य हे महाराष्ट्र शासनाकडनं सुवर्ण बालटक्के जे आता जिल्हा क्रीडा अधिकारी आहे ठाण्याची, तिने ते त्यांच्या निधीमधनं ते सर्व केलेलं आहे.
हं.
इंटरनॅशनल फॅसिलिटी असणारं कॉलेज म्हणजे क कबड्डीसाठी मला वाटते प्रो कबड्डीला पण तेवढं नसेल, ते इंटरनॅशनल फॅसिलिटी फक्त एम डी कॉलेजमध्ये मिळा मिळते. मॅटवरती प्रॅक्टिस ही एम डी कॉलेजमध्येच केली जाते आत्ताच्या या घडीला. आता बाकीचे प्रो कबड्डी खेळणारे टीम आहेत त्यासुद्धा आमच्याकडे सांगतात की आम्हाला दोन चार दिवसांनी प्रॅक्टिसला तुमचं मैदान द्या म्हणून.
हं, हं.
आणि बाकीचे खेळाडूसुद्धा जेव्हा त्यांना वेळ मिळतो त्याला ते मैदान येतात. ह्या स्पर्धेला आत्ता जी स्पर्धा झाली एम डी कॉलेजमध्ये त्या स्पर्धेला मॅट टाकण्यापासनं सर्व काम हे खेळाडूंनी स्वतः केलं.
हं.
म्हणजे आम्ही पैसे देऊन ते केलं नाही. खेळाडू आदल्या दिवशी रविवार होता, सर्व खेळाडू सकाळी नऊ वाजता मैदानात आले.
हं.
कमीत कमी चाळीस विद्यार्थी होती मुलं, त्यांनी हे मॅट टाकणे, सगळं डेकोरेशन करणे हे मुलांनी केलेलं आहे.
स्पर्धा तर झाली, पण आपण एक महाविद्यालयाचा एक दृष्टिकोन महर्षी दयानंद महाविद्यालयाचा हा नेहमीच लक्षात राहतो. मनोज पाटील सर, आमच्या श्रोत्यांना क्रीडा क्षेत्राबाबत पाहण्याचा महाविद्यालयाच्या दृष्टिकोनाविषयी थोडक्यात सांगाल?
नक्की सर. महाविद्यालय खेळासाठी प्रसिद्धच आहे. आम्ही जेव्हा ओरिएंटेशन घेतो सर कॉलेजमध्ये, तेव्हा देखील आम्ही पहिले मुलांना आमचे प्राचार्य विचारतात, तुम्ही एम डी कॉलेज का निवडलं? त्यांचं पहिलं वाक्य असतं की स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध आहे आणि स्पेशली कबड्डी आणि खो खो. पण मी असं म्हणेन की माझं मनात असं होतं की मी रिटायर होईपर्यंत cricket देखील मला पुढे आणायचं होतं. तर सर मला फार अभिमान वाटतो सांगताना की ह्या वर्षी आम्ही विद्यापीठाची मुलींची झोन नंबर एकची फायनल जिंकलो आहे. तसेच परवा आता स्टेटला माझी ज्युनियरची अंडर नाईन्टीनची टीम जाते, आजच फोन आलेला मगाशी. म्हणजे मला अभिमान वाटतो की ह्या मराठमोळ्या महाविद्यालयात, गिरणी कामगार वस्तीतल्या महाविद्यालयात आज cricket साठी मी स्वतः प्रॅक्टिसला बाहेर पडलो होतो, मुलं जमायची नाही, तिथे आज आम्ही विजेतेपद प्राप्त करतोय.
हं. हं.
हा खरंच महाविद्यालयाच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे. हे सर्व स्पोर्ट्स पुढे आणण्यासाठी किंवा महाविद्यालयाची जडणघडण सर्वच खेळांच्या बाबतीत म्हणेन मी, kabaddi, kho kho, cricket, volleyball, football सगळेच खेळ बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, जो सपोर्ट आम्हाला मिळतो आहे कॉलेजच्या मॅनेजमेंटचा, वर्मा मॅडम आमच्या प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी सोनिया मॅडम, तसेच प्राचार्य आजपर्यंतचे आणि पूर्ण स्टाफ, या सगळ्यांसाठी मी धन्यवाद देईन. खूप सपोर्ट आहे म्हणून आम्ही हे अचीव करू शकतो.
मनोज पाटील सर, तुम्ही महर्षी दयानंद महाविद्यालयाविषयी आणि राजेश पाडावे सर, तुम्ही सुद्धा आम्हाला महर्षी दयानंद महाविद्यालयाचा महोत्सव आणि त्या अनुषंगानं महाविद्यालयाविषयी माहिती जी दिली त्याबद्दल मी तुमचा आकाशवाणीतर्फे मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
आता आपण आढावा घेणार आहोत आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. ॲडलेड येथे झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर दहा गडी राखून विजय मिळवला. त्यामुळे ऑस्ट्रेलियानं मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. ऑस्ट्रेलियाचा शतकवीर ट्रॅव्हिस हेडला सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. भारताच्या एकोणीस वर्षाखालील संघाला आशिया चषक cricket स्पर्धेत उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. रविवारी झालेल्या अंतिम सामन्यात बांगलादेशनं भारतावर एकोणसाठ धावांनी विजय मिळवला. श्रोते हो, याचबरोबर kridavishwa हा कार्यक्रम समाप्त करायची मला अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत प्रशांत केणीचा नमस्कार.
आचरेकर सरांचा वसा या विषयावर द्रोणाचार्य पुरस्कार विजेते cricket प्रशिक्षक dinesh laad यांच्याशी साधलेला संवाद, तसंच शिवछत्रपती पुरस्कार विजेते rajesh padave, क्रीडा शिक्षक मनोज पाटील यांच्याशी महर्षी दयानंद क्रीडा महोत्सवाबाबत केलेली बातचीत आत्ता आपण ऐकली. संवादक prashant keni, निर्मिती सहाय्य रत्ना मगरे यांचं, सादर करते डॉक्टर प्रफुल्ल तांबे. बरं तर रसिक हो, आता निरोप घेऊयात. पुन्हा आपली भेट होणार आहे पुढच्या kridavishwa कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.